सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण इयत्ता अकरावीची दुसऱ्या सत्र परीक्षेची मराठी विषयाची कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. इयत्ता अकरावी कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. आमच्या कॉलेजमध्ये बावीस तारखेला ही झालेली परीक्षा एक सराव प्रश्नपत्रिका कृतीपत्रिका म्हणून तुम्ही याचा अभ्यास करा. ऐंशी गुण आहेत आणि तीन तासाचा वेळ आहे. विषय आहे मराठी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसची ही प्रश्नपत्रिका आहे. या प्रश्नपत्रिकेप्रमाणेच तुमची पण प्रश्नपत्रिका असणार आहे, म्हणजे स्वरूप असंच असणार आहे. काही कृती काही परिच्छेद बदललेले असू शकतात, पण यातील काही प्रश्न कृती नक्की तुम्हाला येतील. एक नमुना म्हणून, एक सराव म्हणून याचा अभ्यास करा. ही प्रश्नपत्रिका मी आता तुम्हाला देते. वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिकासुद्धा तयार करून देणार आहे, तोपर्यंत तुम्ही सोडवा. चला तर पाहूया मराठी विषयाची कृतीपत्रिका दुसरी सत्र परीक्षा आणि संपूर्ण पुस्तकावर आधारित ही प्रश्नपत्रिका आहे. अर्धा अर्धा भाग नाही, संपूर्ण पुस्तकातील गद्य, पद्य आणि नाटक, उपयोजित मराठी, व्याकरण यावर या कृती आहेत. विभाग पहिला आहे गद्य किंवा धड्यांचा. गुण आहेत वीस, म्हणजे गद्य किंवा धड्यांवर वीस गुणांच्या कृती आहेत. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. उतारा पुढच्या पानावर आहे. आठ गुण आहेत. एक, मोबाईलशी मोबाईलशी अगतिक झालेली माणसं. आता इथे चार चौकटीमध्ये चार शब्द किंवा उत्तर येणार आहे, त्याला दोन गुण आहेत, म्हणजे अर्धा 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 गुण याला असेल. परिच्छेदात उत्तर आहे. नंतर दोन, नव्या जगाचा मंत्र कोणता आहे तो इथे लिहायचा, त्याला एक गुण आहे. दुसरं, प्रत्येक प्राण्याला आहेच, इथे उत्तर लिहायचं, एक गुण आहे. आणि आपण आता परिच्छेद पाहूया. स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला वहीवर सोडवणं सोपं जाईल. पाहूया परिच्छेद आपण. कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीशी अगतिक झालेली माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं एस एम एस, कुठं फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. बोटांनी बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे, त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही. एक भरून उरलेलं एकाकीपण. रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस्स. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळपळ पळायचं. कुठं पळतोय भान नाही. सतत चिंता, उद्या उद्या उद्याची. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही. खड्डा खोल होत जातो. ही आजची भीषण स्थिती आहे. संगणकाच्या बोटांनी आय टीची कळ ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच, आणि पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोडकौतुक करताना अलौकिक, चिरंतन आनंद देणाऱ्या या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच. हेच त्रिवार सत्य आहे. मग खरं सुख ते कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास हा नव्या जगाचा मंत्र होईल. आता निव्वळ यंत्रसंवाद करून चालणार नाही. गरज आहे ती चिंतनाची. कुठं भरकटत निघालो आहोत हे कळण्यासाठी धावताना अंमळ थांबण्याची गरज आहे, जागण्याची गरज आहे. आपल्याला संवादशून्य एकाकीपण नको आहे हे खरे आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडलं आहे. त्यामुळे सौ अस्वस्थ होण्याची गरज आहे. संवाद नको होतो तोही स्वार्थासाठी आणि तो हवा आहे तोही स्वार्थासाठीच. ही लबाडी कायम ठेवली तर पुन्हा आणखी एक संवाद हवा या स्वार्थाचा मॉल उभा राहील इतकंच. संवादाची इतकी गरज माणसाला का आहे याचा शोध या निमित्तानं घ्यायला हवा. मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्यालाच आहे. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणांपैकी एक नवनिर्मितीची प्रेरणा जी विचार करायला लावते, भूतकाळाशी धागा जोडते, भविष्यात स्वप्न रंगवते, निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनव्या प्रयोगात गुंतते. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा पुस्तकामधला परिच्छेद लिह पाहून लिहा. माणूसपणाचं पोषण होण्यासाठी हवाय संवाद. संवाद हा माणूसपणाचा पायाभूत धर्म आहे. आज या धर्मावर धर्मसंकट आल्यानं माणसं माणसासारखी वागत नाहीत असं दिसतं. त्यांना अधिक अधिक हव्यासाचा, कुठे थांबायचं हे न कळण्याचा एकाकी पथच जीवनपथ वाटत आहे. नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. ती त्याच्या नैसर्गिक विकासाच्या आड पदोपदी येत असल्याने पुढचे प्रश्न मनाच्या संबंधीच अधिक असणार आहेत आणि ते धनाने सोडवता येणार नाहीत. पुढे तर हे सोडवणारे तरी वेगळे उरतील का ही सुद्धा शंका येते. इतकी मनोरुग्णता वाढण्याच्या आतच समंजस पालकांनी झडझडून जागं व्हायला हवं आहे. लेखक, कलावंत, नेतृत्व, माध्यमं यांनी व्यक्तिगत अहंकार आणि केवळ आर्थिक मिळकतीची व्यावसायिकता सुवर्णमध्यावर आणून मनजागरण करण्याची गरज आहे. हे करण्यासाठी कुणीतरी निमंत्रण देईल याची वाट पाहण्या इतकाही वेळ आता नाही. कविश्रेष्ठ केशवसुतांच्या शब्दातील उठा उठा बांधा कमरा, मरा किंवा लढत मरा, सत्वाचा उदयोस्तू करा हे वरील आवाहन प्रत्येकाने जाणलं पाहिजे. इमारती बांधणं, जागा, म्युझियम बांधणं पुरं झालं. चला माणूस बांधूया अंतरीच्या उमाळ्याने, संवादातील जिव्हाळ्याने. या परिच्छेदावर आणखी कृती आहेत स्वमत अभिव्यक्तीच्या.
मोबाईल वापराचे म्हणजे भ्रमणध्वनी म्हणतात मोबाईलला, फायदे तोटे स्पष्ट करा, चार गुण आहेत. किंवा चला माणूस बांधूया अंतरीच्या उमाळ्याने संवादातील जिव्हाळ्याने. वरील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ दहा ते बारा ओळीमध्ये लिहा. स्वमत अभिव्यक्तीच्या कृती लिहायच्याच, चार गुणांच्यासाठी आहेत. पुढची कृती आहे आ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, आठ गुण आहेत. एक, कादंबरी लेखनाचा आराखडा, त्यात याला दोन गुण आहेत. चौकटीमध्ये चार उत्तरं लिहायची आहेत. पुढच्या परिच्छेदामध्ये आहे वाङ्मयीन लेण्याचा शिल्पकार या प्रकरणावरील किंवा धड्यातला उतारा आहे. दोन, टॉलस्टॉयने पूर्ण केलेली कादंबरी, तिचं नाव लिहायचं आहे, एक गुण. कादंबरीची भाषा कोणती होती ती उत्तर लिहायचं आहे, एक गुण. स्क्रीनशॉट काढून घ्या. पाहूया परिच्छेद आपण. कल्पनासृष्टीमुळे उलगडलेला ऐतिहासिक काळ लवकरच बारीक सारीक तपशिलांसह जिवंत होऊ लागला. कादंबरीतील पात्रे जणू देहधारण करून त्याच्याशी बातचीत करू लागली. प्रत्यक्षात वावरणाऱ्या व्यक्तीपेक्षा कल्पनासृष्टीतली पात्रे त्याला अधिक जवळची वाटू लागली. चोवीस तास ती मानसचित्रे त्याच्या सानिध्यात वावरत, शब्दरूपाने अभिव्यक्त होण्याचा अट्टाहास धरत. निर्मितीची प्रक्रिया शक्य तेवढ्या वेगाने सुरू होती, पण मूळच्या अतिचोखंदळपणापायी रचलेला पुष्कळसा आकृतिबंध विस्कटून जात होता. धड काही जमत नव्हते. कादंबरीची सुरुवात कशी करावी हा यक्ष प्रश्न सुटता सुटेना. बारा पंधरा वेळा सुरुवात केली आणि दूर सारली. त्याला काही पसंत पडत नव्हते. मनातल्या व्यक्तींना तर शब्दरूपाने अभिव्यक्त होण्याची निकड. मनावर फार ताण पडत होता. सुरुवातीला सूर जुळला तरी नंतरचा भाग सलग लिहिला गेला नाही. नेमक्या आराखड्याच्या अभावी किंवा बदलत्या आराखड्यांमुळे म्हणा हवे तर लेखनाची हमालीसुद्धा खूप वाढली. इतके परिष्करण की त्याला खरोखर उपमा नाही. शब्दसंहती, परिच्छेद, रचना, पात्रयोजना, कथानकाची गुंफण, ऐतिहासिक नेमके संदर्भ सारे काही अगदी नेटके बरोबर जमायला हवे होते. रोज दिवसभर लिहिलेला भाग संध्याकाळी तो सोन्याच्या टेबलवर सोन्याच्या टेबलावर आणून ठेवी. रात्री सोन्याचे काम सुरू व्हायचे. टॉलस्टॉयने लिहिलेल्या भागाची सुवाच्य नक्कल उतरवून काढणे हे तिचे काम. ते ती अत्यंत मनपूर्वक करी. ती आपण लिहिलेले टॉलस्टॉयच्या टेबलावर नीट रचून ठेवी आणि मग झोपी जाई. सोन्याने लिहून काढलेली प्रकरणे सकाळी तो नजरेखाली घालत असे. त्यात पुनश्च असंख्य फरक करी. सारे कागद पुनश्च खानाखुना, वाक्यखंड, रेघा इत्यादी तपशिलाने चिताडले जात. मग ते दुखावलेले घायाळ कागद संध्याकाळी नव्या सोबत्यांसह पुनश्च सोन्याच्या टेबलावर स्थानापन्न होत असत. मग रात्री तिचा उद्योग सुरू व्हायचा. अशा रीतीने सोन्याने ती दोन हजार पृष्ठांची कादंबरी जवळजवळ सात वेळा लिहून काढली.
टॉलस्टॉय काही इतिहास लिहित नव्हता. कादंबरी हे त्याचे माध्यम. ऐतिहासिक घटनांच्या पार्श्वभूमीवर मानवी जीवनदर्शन हा कादंबरीचा खरा विषय. या कादंबरीत सुमारे पाचशेहून अधिक व्यक्तिरेखा रंगवल्या आहेत. विशेष आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे स्वयंस्फूर्ण सुस्पष्ट व्यक्तिमत्व आहे. व्यक्तींनाच काय, कुत्र्याला सुद्धा स्पष्ट व्यक्तित्व आहे. केवळ व्यक्तिचित्रणांकडे पाहिले तरीसुद्धा या कादंबरीने फार मोठे यश साध्य केले आहे. त्या दृष्टीने टॉलस्टॉय हा पहिल्या दर्जाचा कलावंत ठरतो. अठराशे एकोणसत्तरच्या डिसेंबर अखेरी टॉलस्टॉयने युद्ध आणि शांती ही प्रचंड कादंबरी पूर्ण केली. ही अवाढव्य कादंबरी प्रसिद्ध झाल्यावर टॉलस्टॉयला कृतकृत्य वाटले. खूप हलके हलके वाटले. विलक्षण मानसिक ताण पडला होता. फारच थोड्या लोकांचा फारच थोड्या लोकांना कादंबरीची झेप समजली होती. टर्जिनिव्यासारख्या टर्जिनेवसारख्या मुरलेल्या साहित्यिकाला सुद्धा कादंबरीचे स्वारस्य समजण्यास वेळ लागला होता. पण जेव्हा संपूर्ण पुस्तक वाचले तेव्हा मात्र तो खुश झाला. त्याने नमूद केले की रशियन भाषा जिवंत असेपर्यंत ही कादंबरी वाचली जाईल. यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे तिसरी. युद्ध आणि शांती या ऐतिहासिक कादंबरीबद्दल तुमचे मत दहा ते बारा ओळीत लिहा, चार गुण आहेत. किंवा तुम्हाला आवडलेल्या कादंबरीवरील तुमचे मत दहा ते बारा ओळीत लिहा. दोन्हीपैकी एक सोडवायचं, चार गुण आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पहा. यात अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर आणि मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तुम्हाला पाहायला मिळतील. प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. पुढची कृती आहे ई. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. चार गुण आहेत. आता हा जो उतारा आहे तो तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा आहे, पाठ्यपुस्तकातला नाही. एक, हिमालयातील ऋषी. इथे दोन ऋषींची नावं लिहायची आहेत, एक गुण. दुसरा आहे कृती नैनितालचे रूप. कोणतं रूप आहे ते एका शब्दात लिहायचं आहे, एक गुण. हा उतारा तुमच्या पाठ्यपुस्तकातला नाही, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा हा उतारा आहे. आता नैनितालच पाहना. तीन डोंगरांच्या मुठीतलं हे निळं तळं म्हणजे स्कंदपुराणात सांगितलेले त्रिऋषी सरोवर. अत्री, पुलत्स्य आणि पुलह ऋषी एकदा म्हणे हिमालयात हिंडता हिंडता इथे आले. त्यांना पाणी हवं होतं आणि ते मिळेना. शेवटी त्यांनी या तीर तीन पर्वतांमधली जागा खणून काढली आणि पाणी मिळालं. तेच हे ठिकाण. या सुंदर सरोवरासाठी नैनीदेवीचं देऊळ आहे, म्हणून हे नैनीचं सरोवर, नैनिताल. कुणी म्हणतात की दक्षयज्ञात सतीनं अपमानित होऊन यज्ञज्वाळेत प्रवेश केला तेव्हा तिचं जळालेलं शरीर खांद्यावर टाकून दुःखानं वेडापिसा झालेला शिव कैलासाकडे परत निघाला. जाता जाता सतीचे डोळे इथे गळले, म्हणून हे सरोवर म्हणजे नैनिताल, नयनताल. नैनिताल हे सतीचंच एक रूप.
नैनीचं ते देखणं सरोवर आज मात्र शोकाचा इवलाही तरंग मनावर न उठवता तृप्तीत पसरला आहे. या सरोवराकाठी बाजाराच्या रस्त्याच्या रस्त्याचा गोल वेढा आहे आणि एकदम तिन्ही बाजूंना पर्वताची चढण सुरू. घरं सगळी या डोंगर उतारावर आहे. आता खरं तर घरांपेक्षा हॉटेलच जास्त आहेत. हे गाव स्थानिक लोकांपेक्षा प्रवाशांचंच गाव जास्त आहे. बाजारात उतरला असाल तर प्रवाशांची गजबज जाणवेलही तुम्हाला. पण एरवी जिथे कुठे उतरला असाल तिथेच जरा खिडकीत बसा किंवा व्हरांड्यात, या संपूर्ण नैनिताल तुमच्या डोळ्यात काजळासारखं भरून येतं. पुढची कृती आहे नैनिताल या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. नैनि नैनितालचं वर्णन करायचे, दोन गुण याला आहेत. स्वमत अभिव्यक्तीची कृती. विभाग पद्य दुसरा म्हणजे कवितांचा, त्याला सोळा गुण आहेत कवितांच्यावर. कृती दोन अ, खालील कवितेच्या आधारे कृती सोडवा, आठ गुण आहेत अ कृतीला. एक, आजीचा दागिना, इथे उत्तर लिहायचं आहे. आईचा दागिना, इथे उत्तर लिहायचं, इथे एक एक गुण आहे. नंतर दुसरं आहे प्रस्तुत कवितेचा काव्यसंग्रह, म्हणजे कोणत्या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे ते लिहायचं, एक गुण. आणि कवयित्रीने हद्दपार केलेल्या गोष्टी कोणत्या आहेत त्या दोन, इथे दोन चौकटीत उत्तर लिहायचं, एक गुण. स्क्रीनशॉट काढून घ्या. पैंजण ही कविता आहे. दोन दोन किलो वजनाचे पैंजण घालून माझी आजी स्वयंपाकघरातून माझघरात, माझघरातून स्वयंपाकघरात एखाद्या सम्राज्ञीसारखी ठुमकत फिरायची. ओझ्याने तिचे पाय भरून यायचे, दुखायचे, खुपायचे, छोटे काळे ठिक्कर पडायचे. कधी जखम व्हायची, चिघळायची, रक्त व्हायचं. पण नादाच्या भूलभुलैयातून बाहेर न पडता पैंजनाखाली फडके बांधून जखमांना ऊब देऊन ती राज करायची. माझ्या आईने पैंजण सोडून नाजूक हलक्या तोरड्या घालायला सुरुवात केली. ना पाय दुखणं, ना खुपणं, ना चिघळणं. आपल्याच तोऱ्यात ती स्वयंपाकघर, माजघर, सोफा, अंगण, माडी, गच्ची सगळीकडे मनमुराद फिरायची. अदनमधनं का होईना तोरड्या टोचायच्या, साडीचे काठ फाटायचे, दोरे लोंबायचे, पण सारे दुर्लक्षून ती राजराणीसारखी भिरभिरायची. मी तर अडकणं, बोचणं, चिघळणं, फाटणं काहीच नको म्हणून पैंजणाबरोबर तोरड्यांनाही हद्दपार करून सोडलं. हलक्याशा चपला, बूट, सँडल घालता घालता घरच नव्हे तर अंगणही ओलांडून मी बाहेर पाऊल टाकलं. पण कधीकधी माझ्याही नकळत चपला घसरतात, सँडल बोचतात, बूट चावतात, पण मिळणाऱ्या स्वातंत्र्यासाठी मी सारे सहन करते.
आता मात्र माझी मुलगी म्हणते, आई पैंजण नको, तोरड्या नको, चप्पल बूट सँडल नको, ते पकडणं नको, घसरणं नको, काही काहीच नको. अगं पायाखालचे काटे मोडण्यासारखे पायच होऊ देत आता घट्ट मजबूत पोलादी, पुढल्या का होईना शतका आधी. पैंजण या कवितेवर आणखी कृती आहेत स्वमत अभिव्यक्तीची. कृती आहे पैंजण या कवितेचे रसग्रहण करा, चार गुण आहेत. किंवा स्त्री पुरुष समानता याविषयी तुमची कल्पना स्पष्ट करा, दोनपैकी एक सोडवायचं आहे, त्याला चार गुण आहेत. विभाग क्रमांक तिसरा नाटक नाटक आहे आपल्याला साहित्य प्रकार, त्याला बारा गुण आहेत, म्हणजे बारा गुणांच्या कृती या नाटक साहित्य प्रकारावर आहेत. कृती क्रमांक तिसरी अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, सहा गुण आहेत. एक, प्रायोगिक नाटकाचा मुख्य हेतू इथे लिहायचं, एक गुण. दोन, वांग नाट्यवाङ्मयात प्रायोग प्रायोगिकता आली ते इथं लिहायचं, एक गुण. तीन, प्रायोगिक नाटकांमधील संवादाची भाषा इथे लिहायची, एक गुण. चार, प्रायोगिक नाटकाचं एक नाव लिहायचं आहे, एक गुण. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मग उत्तर लिहा. नाटक साहित्य प्रकारामधला हा परिच्छेद प्रायोगिक नाटक. जागतिकीकरणाच्या रेट्यात काळ बदलला, प्रसारमाध्यमांचा पगडा वाढला, फुरसतीचा वेळ कमी झाला, करमणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध झाले, आर्थिकदृष्ट्या या नाटकांचे प्रयोग करणे तुलनेने खर्चिक झाले, त्याचे तिकिटाचे दरही सर्वसामान्य लोकांना परवडेनासे झाले. या व यासारख्या अनेक कारणांमुळे संगीत नाटक मागे पडत गेले व प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची सुरुवात झाली. प्रायोगिक नाटकाचा मुख्य हेतू नाटकाचा विषय आणि सादरीकरण यात प्रयोग करणे हा असतो. प्रायोगिक नाटके ही व्यावसायिकरित्या केली जाऊ शकतात. मनाशी काही हेतू धरून आशयात व अभिव्यक्तीत जाणीवपूर्वक प्रयोग करत राहणे प्रायोगिक नाटकात अपेक्षित असते. नाट्यवाङ्मयात एकोणीसशे साठ नंतर प्रायोगिकता आली असे मानले जाते. प्रायोगिक नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्य. एक, नाटकाची विशिष्ट चौकट मोडण्याचा प्रयत्न प्रायोगिक नाटकात केला जातो. दोन, आकृतिबंधात नाविन्य असते. तीन, आशय किंवा अभिव्यक्तीत स्वातंत्र्य घेतले जाते. चार, स्थळ, काळ, रचना, नेपथ्य, अभिनय तंत्र यात जाणीवपूर्वक बदल घडवलेला असतो. पाच, नाट्यबीज, नाट्यविषय, आशय व रचना तसेच नाट्यप्रयोग, नेपथ्य यामध्ये पारंपरिक नाटकापेक्षा काहीसे वेगळेपण प्रायोगिक नाटकात जाणवते. सहा, प्रायोगिक नाटकात प्रतिकात्मकता, अपरिचित सूचकता यांचा खुबीने वापर केलेला आढळून येतो. सात, भाषिक प्रयोग केले जातात. घटना सहज व नैसर्गिक राखण्याचा प्रयोग केला जातो.
आठ. या नाटकामधील संवादाची भाषा बरेचदा बोलीभाषेसारखी असते. नऊ. प्रायोगिक नाटकात आशयानुरूप येणाऱ्या प्रसंगावर भर दिलेला असतो. दहा. प्रायोगिक नाटकात आपल्याला वाटणारे आपल्या पद्धतीने मांडायचे धाडस असते. रिंगण नाट्य, लेखक व दिग्दर्शक अतुल पेठे, राजू इनामदार हे प्रायोगिक नाटकाचे अलीकडच्या काळातील ठळक उदाहरण देता येईल. यावर आणखी कृती आहेत पाच. प्रायोगिक नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात लिहा, दोन गुण आहेत. किंवा प्रायोगिक नाटकाचे वेगळेपण सहा ते आठ ओळीमध्ये लिहा, दोनपैकी एक सोडवायचा, दोन गुण आहेत. पुढची कृती आहे आ. खालीलपैकी कोणत्याही तीन कृती सोडवायच्यात पाचपैकी आणि सहा गुण आहेत, म्हणजे एका कृतीसाठी दोन गुण आहेत. एक. पायधूळ झाडा त्याशिवाय मी तुमचे पाय सोडणार नाही या वाक्यातील लक्ष्यार्थ स्पष्ट करा. दोन. शालूला सदाने साथ दिली असावी ते स्पष्ट करा. साथ का दिली असावी ते स्पष्ट करा. तीन. प्रत्येकाचीच आई शालूसारखीच पुत्रप्रेमाची भुकेलेली असते या विधानाची सत्यता पटवून द्या. चार. कृष्णरावांच्या संवादातून स्पष्ट झालेली त्यांच्या पत्नीची स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. पाच. नाट्य उतार्याद्वारे तुम्हाला समजलेला सुंदर या शब्दाचा अर्थ स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवायचे आहेत आणि सहा गुण आहेत. सात, आठ किंवा दहा ओळीमध्ये उत्तर तुम्ही लिहू शकता. विभाग क्रमांक चौथा उपयोजित मराठी आणि त्याला अठरा गुण आहेत एकूण. कृती क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्याही तीन कृती सोडा. पाच दिल्या, तीन सोडवायच्या आणि अठरा गुण आहेत. एक. खालील मुद्द्यांच्या आधारे उत्तम सूत्रसंचालनासाठी आवश्यक असणारी कौशल्ये बारा ते पंधरा ओळी स्पष्ट करा. आता इथे खाली टिंबटिंब करून दिलेलं आहे ते तिथे रिकामी जागा भरायची नाही, तर त्या मुद्द्यांचा आधार घेऊन वर्णनात्मक सविस्तर मोठं उत्तर लिहायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि अठरा गुण आहेत, याचा अर्थ एका प्रश्नाला सहा गुण आहेत, तीन सोडवायचे, सावित्रिक अठरा. सूत्रसंचालक महत्त्वाचा घटक, कार्यक्रम पत्रिका, सूत्रसंचालक व्यासपीठ व श्रोतृवर्ग यामधील दुवा, कार्यक्रमाची गुंफण, ओघवती भाषाशैली, घटना, प्रसंग, समयसूचकता, सूत्रसंचालकाचा स्वर, कार्यक्रमाला उंची. दुसरे प्रश्न किंवा कृती, खालील मुद्द्यांच्या आधारे अनुदिनी लेखनासाठी पाळावयाची पथ्ये लिहा. मुद्दे आहेत कमीत कमी शब्द, विषय मांडणी, विषयाचे तारतम्य, भाषा, समाजसंकेत, वाचकांच्या प्रतिक्रिया, मुद्द्यांची स्पष्टता, लेखन स्वातंत्र्य. तीन. रेडिओ या श्राव्य प्रसार माध्यमाचा उदय बारा ते पंधरा ओळीत मुद्द्यांच्या आधारे लिहा. प्रमुख प्रसारमाध्यमे, महत्त्व, श्राव्य माध्यम, विविध फायदे, स्थापना, कंपनी, नाव, म्हैसूर संस्थान, सुरुवात मुंबई, ब्रीदवाक्य, विविध प्रकारचे कार्यक्रम. पुन्हा एकदा सूचना देते, इथे एका शब्दात उत्तर लिहायचं नाही, तर सविस्तर मोठं उत्तर लिहायचं आहे. सहा गुणांच्यासाठी एक प्रश्न आहे. चौथा प्रश्न पाहूया आपण. खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर बारा ते पंधरा ओळीत ब्लॉग लेखन करायचं आहे. विषय दिलेला आहे अ फेसबुक मैत्री आवश्यक की अनावश्यक, एकच विषयावर करायचं आहे. आणि दुसरा दिला आहे मेरी मिट्टी मेरा देश. पाचवी कृती आहे खालील तक्त्यात मुद्रित शोधनाच्या खुणा भरून खुणेचा अर्थ लिहायचा आहे. आता इथे तक्ता दिला आहे, अनुक्रम नंबर, शब्द, खूण आणि खुणेचा अर्थ. नंबर एक, छे अशक्यच आहे. मग इथे कोणती खूण येईल आणि त्या खुणेचा अर्थ लिहायचा आहे. दोन, आशीर्वाद, इथं कोणती खूण, खुणेचा अर्थ. तीन, तो काय म्हणाला, खूण आणि खुणेचा अर्थ. चार, पुस्तकात असतात, खूण आणि खुणेचा अर्थ. पाच, पुनर्जन्म, इथे लिहायचं आहे. सहा, सूचनापत्रक, इथे खूण आणि खुणेचा अर्थ लिहायचा आहे. मुद्रित शोधनाचा हा तक्ता आहे, त्यात काय चूक आहे, त्याची खूण काय आहे आणि त्याचा अर्थ काय आहे ते लिहायचं आहे. विभाग क्रमांक पाचवा व्याकरणाचा आहे आणि व्याकरणाला चौदा गुण आहेत. कृती पाचवी अ, खालीलपैकी कोणत्याही सात कृती सोडवायच्या आहेत आणि हे सात कृतींच्यासाठी चौदा गुण, म्हणजे एका कृतीला दोन गुण आहेत अशा अर्थाने. एक, सूर्य अस्ताला गेला, त्यामध्ये शब्दशक्ती कोणती आहे ती ओळखायची आहे. पर्याय आहे व्यंजना, लक्षणा, अभिधा. पहा. आणि दुसरा आहे समाजातील असले साप ठेचलेच पाहिजेत, या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. अभिधा, व्यंजना आणि लक्षणा दोन गुण आहेत. पुढची कृती आहे आ, खालील काव्यपंक्तीतील काव्यगुण ओळखून लिहा, दोन गुण आहेत. एक, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. पर्याय प्रसाद, माधुर्य, ओज. दोन, श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात शि फिरुणी ऊन पडे. ओज, प्रसाद, माधुर्य. कोणता काव्यगुण आहे ते ओळखायचे, दोन गुण आहेत त्याला. स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढची कृती आहे ई, खालील वाक्यांपुढील कंसातील सूचनेनुसार कृती करून लिहा, दोन गुण आहेत. एक, तो फरशीवरून चालत होता, त्याचा पाय घसरला, तो पडला, केवल वाक्य करायचंय. दोन, सोनाली चहा किंवा कॉफी घेते, वाक्यप्रकार ओळखायचा आहे. ई, खालील वाक्यांपुढे कंसात दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची, दोन गुण आहेत. एक, मी तबला वाजवतो, रीती भूतकाळ करा. आणि दोन, अभिजित सतार उत्तम वाजवत असतो, काळ ओळखा. दोन याच्यासाठी दोन गुण.
पुढची कृती आहे उ शब्दभेद स्पष्ट करणारी चौकट लिहून पूर्ण करा. दोन गुण आहेत. अनुक्रम नंबर, शब्द, अर्थ आणि वाक्यात उपयोग. शब्द आहे पहिला सन आणि सन. इथे नळाचा न आहे आणि इथे बाणाचा न आहे. त्याचा अर्थ लिहायचा आणि वाक्यात उपयोग करायचा.
पुढची कृती आहे उ खाली दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून लिहा. दोन गुण आहेत. एक, अभिवाचन, पुटपुट, सामाजिक, हळूहळू यातला प्रत्यय घटित शब्द ओळखायचा आहे. दोन, दुकानदार, झोपाळू, भरधाव, गुलामगिरी यातला उपसर्ग घटित शब्द ओळखायचा आहे. दोन गुण आहेत दोन्हींना. पुढची कृती आहे ए खालील शब्दगटातून विशेषण विशेष्य निवडून लिहा. दोन गुण आहेत. शब्दगट आहे कार्यक्रम, फावला, अभूतपूर्व, वेळ. आता इथे विशेषण कोणतं आहे आणि विशेष्य कोणतं आहे, इथे एक आणि दोन इथे लिहायचं आहे. विशेषण आणि विशेषण विशेष्य कोणता आहे ते ओळखून लिहायचं शब्दगटातून. पुढची कृती आहे ए खाली दिलेल्या पर्यायातून निर्दोष शब्द ओळखून लिहा. दोन गुण आहेत. पहिला गट आहे क्रीडांगण, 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 पण त्यातला कोणता बरोबर आहे ते लिहायचं आहे. दुसरा आहे नाविन्य, नविन्य, नाविन्य, नाविन्य, कोणता शब्द बरोबर आहे ते लिहायचं आहे. पुढची कृती आहे खालील विरामचिन्हांची चौकट लिहून पूर्ण करा. दोन गुण आहेत. अनुक्रम नंबर, विरामचिन्ह आणि विरामचिन्हाचं नाव लिहायचं आहे. आता ही विरामचिन्ह दिलेली आहेत, त्या विरामचिन्हाचं नाव इथे लिहायचं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. अशा प्रकारे आपण इयत्ता अकरावी कला वाणिज्य विज्ञान शाखेची भाषा विषयाची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका पाहिलेली आहे. वेळ मिळाल्यास याची उत्तरपत्रिका मी लवकरच तयार करेल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका देखील मागच्या काही वर्षांच्या आहेत, त्या पाहून घ्या. त्यासाठी एकदा या चॅनलला जरूर भेट द्या. प्लेलिस्ट पहा, तुमच्या विषयाचे व्हिडिओ लेक्चर पहा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.